दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक पेड माँ के नाम अभियान अंतर्गत खासदार नारायणराव राणे यांनी केले वृक्षारोपण. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या एक पेड माँ के नाम या अभियानांतर्गत मुख्यमंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायणराव राणे यांनी कुडाळ पडवे येथे वृक्षारोपण केले. यावेळी सौ नीलमताई राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना उर्फ बाळू देसाई, ओरोस मंडळ अध्यक्ष दादा साहिल, कुडाळ मंडळ अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, पप्प्या तवटे, रुपेश कानडे, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा दीपलक्ष्मी पडते, सुप्रिया वालावलकर व अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.